प्रत्येक शहराची विशिष्ट अशी ओळख असते. त्याचप्रमाणे शहरातील काही भागांची देखील विशिष्ट अशा वस्तूंसाठी विशेष ओळख असते. जालना शहरातील सिंधी बाजारात भरणारा लोखंडी वस्तूंचा बाजार देखील असाच प्रसिद्ध आहे. उन्हाळ्यात कुरडया करण्यासाठी लागणाऱ्या सोऱ्यापासून ते आंब्याच्या कैऱ्या कट करणाऱ्या अडकित्त्यापर्यंत, शेतात गवत कापण्यासाठी लागणाऱ्या विळ्यापासून ते टिकाऊ फावड्यापर्यंत सगळ्या प्रकारच्या लोखंडी वस्तू या बाजारात आपल्याला पाहायला मिळतात. पिढ्यानपिढ्यांपासून लोखंडी वस्तू बनवण्याचं काम करणारा लोहार समाजाच्या स्त्रिया या बाजारात या वस्तू विक्रीसाठी घेऊन बसतात. सकाळी 11 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत या वस्तू विक्री करण्याचं काम त्या या बाजारात करतात. पाहुयात या बाजारात कोणकोणत्या वेगवेगळ्या प्रकारच्या लोखंडी वस्तू विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि त्याची किंमत काय आहे.
सुमन तेजराव सोळंके. आम्ही जालन्याचेच. आमचे 3-4 पिढ्या झाल्या. आमच्याकडे खुरपे, विळे, पासा, कुऱ्हाडी, हातोडे, घन, गज म्हणजे शेती अवजार सगळं भेटतं आमच्याकडे. घरातले घडूनचे आहे, इळी, समजा कुऱ्हाडी, हे जसं काही राहतं आमच्याकडे. आम्ही जातची घिसडी आहे. काही घरी करतो आम्ही, काही रेडीमेड आणतो आम्ही. काही नाही तर आता पहिल्यासारखं राहिलं नाही ना भाऊ. आता जसं आम्हाला 10-5 म्हणजे 5-50 रुपये रोज आम्हाला निघतो. पासा घेतात, काही कुऱ्हाडी घेतात, सब्बल घेतात, हातोडी घेतात, छन्नी घेतात. शेती अवजार म्हणजे आता बिगारी लोक बी हातोडे घेतात, काही छन्न्या घेतात. हा बाजार आमचे पिढून पिढे झाल्यात ना भाऊ. आता आमचे पहिले आजन सासऱ्यापासून म्हणजे आता आमचा हे धंदा खानदानी धंदा आहे आमचा. हे आम्ही 40 रुपयाला देतो खुरपं. हे खुरपं आम्ही 50ला देतो. हे आमचं स्वतः बनवेलं, याला मेहनत जास्त असते तर ते 50ला देतो आम्ही. ते फावड्यात आम्ही सगळं एकत्री आणतो, त्याच्यावर 10-20 रुपये काढतो.
अंजना प्रभू सोळंके. आमच्याकडं कुऱ्हाडी मिळतात, घडणच्या, इळे, खुरपे, कुदळी, पासा, पारी, दताळ, चाकू, घन, हातुडे, हे सोऱ्या, हे आडकिता, आपलं हे जे काय बाबा, हे आंबे फोडायचा आडकिता, हे ऊस तोडायचा कोयता, हे कोयता, हे सोऱ्या आहे कोडाय बनायचा. हे 150, हे विळा 50ला देतो, कुऱ्हाडी 150ला देतो, कुदळी 250 रुपये देतो आणि विळी 100ला, कोयता 100ला, हे पारी 200-300 रुपये जसं आलं तसं, दताळ 250 रुपये. अजून मेथी देतो आम्ही 150ला जोडी, 75 रुपयाला एक. पार देतो 400 450 असं भाव.
साकळ्या 100, 120 या 150 याच्या आतच. बोरकडी 20 रुपयाला, काही 10 रुपयाला आहे, काही 50 रुपयाला आहे. चाळणे 70ला, 80ला.
सुनीता राजीव पवार. पिढ्यानपिढी झाली आमची इथं. काय, शेती अवजारे पूर्ण आहे, किल्ले, फावडे, टिकास सगळे, पाशी.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा अशा तीनही ऋतूंमध्ये हा बाजार सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्रीच्या 8 वाजेपर्यंत सुरू असतो. गृह उपयोगी वस्तूंबरोबरच शेतात लागणाऱ्या सर्व प्रकारच्या वस्तू या बाजारात अतिशय माफक किमतीमध्ये मिळतात. त्यामुळे शेतकरी आणि गृहिणी या बाजारातून वस्तू खरेदी करण्यासाठी पसंती देत असतात. Narayan Kale, news 18 local, Jalna.